बापरे, कितीचा टर्नओव्हर झाला देवा यावेळेस? 1000 कोटी. बापरे बाप. पेट्रोलचे भाव थोडे स्वस्त करावच वाटूनच राहिला मला. नाही नाही, काय सांगता? हो देवा, घेतो दमानं.
हे महाराज, व्हॉट्स प्रॉब्लेम?
नथिंग बिटिया, म्हणजे काही नाही.
हो हा, काय म्हणता महाराज?
काय म्हणतोस बेटा?
महाराज ते असते ना, तुमचं समोर काय होईल, मागं काय, पुढे काय.
माझ
हो महाराज, मागं नाही, तसं मागं नाही हो, म्हणजे आपलं असते ना ते आयुष्यात.
मग अच्छा, तुला भविष्य जाणून घ्यायचं आहे माझ्याकडे.
हा महाराज, हेच फ्युचर.
अच्छा, भविष्य जाणून घ्यायला आलास तू. तर सर्वप्रथम तू मला तुझं नाव सांग. ए मूर्खा, गध्या.
ओ झालं, वापस द्या. ओ वापस द्या.
वा, हे यंत्र मस्त आहे.
हा हा हा, हे तुमच्या तुमच्या कामाचं नाही हे.
मला देतं का? मी दोन मंत्र देतो तुला. नाही का? हां
तुम्ही बाकीचे मंत्र विसरून जसा या यंत्राबाई.
बरं, सर्वप्रथम मला तुझं नाव सांग.
हा, माझं नाव विकी.
एक मिनिट.
एक मिनिट नाही, विकी विकी.
विकी, तुझं जन्मतारीख सांगू शकतो का मला?
हा विकी. हो सांगतो ना महाराज, या दिसत असेल ना पहा.
सांगा. नाही, पहिले जन्मतारीख सांग.
जन्मतारीख घ्या ना महाराज, तुमच्या मताने एखादी आवडीनुसार चांगली.
आवडीनुसार.
हा
ठीक आहे, तुझी जन्मतारीख घेतो मी
वा वा महाराज, फक्त शेवटचा 6 चुकला, बाकी बरोबर होती.
20/4/1996.
20/4/98 जर घेतली तर महाराज तुम्ही माझं मन जिंकलं असतं राजू.
काय सांगता? हो, मग काय काय म्हणता? हो, तू माझ्यासोबत खोटं बोललास. नाही महाराज, खोटं बोललास. हो, खोटं बोललास तू.
हे मस्त मारला.
महाराज मग आपल्याजवळ.
नक्कीच तू आहे वृषभ राशीचा.
हो अरे बापरे बाप, कसं काय महाराज, कसं काय ओळखलं?
हा, आणि तुझं ओरिजिनल नेम आहे विनोद, त्याचं तू केलं वॅकी.
सांगू नका, ओ सांगू नका कोणाला.
हा, नाही, मी कोणाला सांगत नाही, पण तू माझ्यासोबत खोटं बोलायचं नाही याच्यानंतर.
नाही नाही, खोटं नाही बोलत महाराज, खोटं नाही.
नाही ना?
नाही, हे बंद करा ना महाराज, मी भविष्य विचारायला तुम्ही काय लॅपटॉप घेत.
तुझं भविष्य याच्यात आहे.
अरे वा पहा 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 हा महाराज,
ठीक आहे.
काय म्हणता?
WhatsApp you can do it.
8 number, 10 number.
Wow, very nice ना.
ओके, 2 मिनिट असेच थांबा.
महाराज रॅम किती आहे हो?
हे राम, हे राम म्हण, हे राम, हे राम.
अरे नाही, हे राम, देवा परमेश्वरा, हरामखोरा महाराज, मी हरामखोरा आहे, तुमच्या इथं आलो.
हा हा,
मला काही सांगा थोडंसं भविष्य वगैरे. तुम्ही पत्ते गित्ते गेम गिम कॅन्डी क्रशच खेळता महाराज?
बघ, तुझ्या नावानुसार तर तुझी रास वृषभ आहे, है ना?
हो, हे सांगितलं महाराज तुम्ही याच्या आधी. हो.
आणि तुला सुगंधित गोष्टी आणि शौकने राहायला आवडते नाही का?
अरे खतरनाक शौक आहे महाराज आपले, तुम्हाला सांगतो. आपले शौक एवढ्या म्हटलं, आपले शौक तुम्हाला परवडणार नाही.
हा,
तुमच्या एकाच कपड्यावर राहत नाही म्हटलं आपण रात्रंदिवस.
मी 10 कुर्ते घेतलेले आहे एकाच कलरचे.
वाव, तुमची ऋषभच आहे काय?
नाही, माझी आहे 13वी रास.
मग काय? वाव, 13वी रास, बापरे, नवीन इनबिल्ट आहे काय?
हा हा, नाही,
मग ओ 10.
तू नको बघूस.
महाराज ह्याच्यातून दिसत आहे महाराज. अरे ह्याच्यातून दिसू राहिलं महाराज. अरे
म्हणजे आम्हाला नाही खेळायचं तुझ्यासोबत.
यार महाराज, हा माया गेम होता मॅडम. दुसरं पत्ता काढा, दुसरं काढा, दुसरं काढा.
आता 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 या कॅटमधला नाही, मी दुसऱ्या पत्त्यातला काढतो.
वाव, कॅट महाराज, कॅट अशी नसते महाराज, कॅट ते असते म्याव म्याव. मी याच्या पहिले हेच म्हटलं म्याव म्याव, कोणी रिस्पॉन्सच नाही दिला महाराज.
मी पण तुला रिस्पॉन्स नाही देत आहे आता.
काहून महाराज?
तू बोर करतोय रे.
ओ महाराज, बोर तोंड्या.
हा
सांगा ना भविष्य यार, असं नका करू.
बघ,
हा कसं काय बघू, बघी म्हणता नको बघू, एक काय सांगा महाराज.
माझ्या शब्दांकडे लक्ष ठेव तू.
शब्दांकडे लक्ष. Wow, your words now is right. हो महाराज, क्या बात है. हात मोठा दिसते का महाराज?
पत्त दुसरं दिसून राहिलं का?
अरे महाराज,
अबे हात नको ठेवू ना मधात.
मग महाराज.
तुझं भविष्य जाणून घ्यायचं आहे ना तुला.
हो हो महाराज, महाराज हा
हा तर बघ, तुझं नशीब पूर्वेकडून पालटून जाईल.
पूर्वेकडून कसं काय महाराज?
हो, जेव्हा तू पश्चिमच्या विरुद्ध दिशेने जाशील तेव्हा त्या दिशेने तुला खूप पैसा भेटेल.
हा, अरे बापरे, थांब आईला फोन करून सांगतो, तिला लय गरज आहे.
हां, नाही, जर ही गोष्ट तू तुझ्या आईला फोन करून सांगितली तर तुझं 20 पटीने नुकसान होईल.
हा हा, अरे 20च पटीने होईल ना, 70% बिझनेस आहे म्हटलं आपला. आपण हे कंपनीचा टर्नओव्हर फर्नओव्हर नाही आहे म्हटलं आपण. अरे पंजाबी आदमी म्हटलं, दूध दे मशीन लसी दुनियाची ठा.
आणि तुझी गर्लफ्रेंड मस्तच आहे.
ओ महाराज, वाव, पाहू द्या.
हां, याच्यामध्ये तुला नाही दिसणार, मलाच दिसते.
अच्छा, तुम्हाला दिसते का? कम खराब आहे महाराज तुम्ही राजो, दुसऱ्याच्या गर्लफ्रेंड पत्त्यातून पवराला पट्टे का तुम्हाला असं?
ती उत्तरेकडून तुझं उत्तर घेऊन येईल आणि ती दक्षिण दिशेला
वाव. काय हो, अरे बाप रे, ते दिसते का याच्यात महाराज?
तुझं घर आहे ना? हो, तुला नाही दाखवायचं मला.
हे ना आपल्या इंटर, अरे
बघ, दक्षिण दिशेला जाऊन उत्तरेकडे जर तू टर्न घेतला तर तिथून पूर्वेकडे जा.
हा महाराज, हा ओ नॉर्थ कडून साऊथ कडे जायचं, साऊथ कडे अरे बापरे मॅडम, साऊथच्या फिल्मा करू शकतो का महाराज मी?
तू साऊथच्या फिल्म लवकरात लवकर करू शकतोस.
अरे बापरे, हेच तर पाहिजे होतं महाराज मला, हेच पाहिजे होतं.
ठीक आहे, दे 400 रुपये.
दुसरं पत्ता काढा अजून. 400.
हो, दुसरा नाही काढ.
अरे दुसरं पत्ता काढा ना मग. 200 200 रुपयाला काढा ना.
नाही, आता थकलो मी.
अरे काढा ना महाराज, गरीब होते का महाराज? अरे बाप रे बाप.
एक मिनटं,
हे काय झालं महाराज? बापरे, हे लॉक म्हणलं मस्त आहे.
माझ्या पाणी पाणी पित होतो मी, पाणी.
असं कसं पाणी पिता तुम्ही बिना ग्लासचं?
वरतून पाणी येते मला.
अरे महाराज, लोक आले कुठून कुठून पाणी येते तुम्हाला वरतून येऊ राजू. नाही काय महाराज, भविष्य सांगा मला दुसरं.
जास्तीच्या गोष्टी करायला आला का तू इथे? सांगितलं तुझं भविष्य आता मी.
महाराज, तुम्ही फालतूच्या गोष्टी सांगितल्या मला.
फालतूच्या गोष्टीने सांगितल्या, पूर्वेकडे जाशील तर तुला 10 पटीने पैसा वाढून येईल तुझ्या आयुष्यात आणि तुझे गर्लफ्रेंड उत्तरेकडून येईल तुझं उत्तर घेऊन आणि तुझ्या दक्षिणेकडे जाईल.
हा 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 हा
दक्षिणेकडून जेव्हा तू उत्तरेकडे जाशील तेव्हा उत्तरेकडून तुला पूर्वेकडे जावं लागेल आणि पूर्वेकडे गेल्यानंतर तुला पश्चिमेकडे बघावं लागेल, तर तिकडे तुला सूर्य मावळताना दिसेल.
हा. अरे बापरे बापरे, एवढं सारं आहे ना?
हो,
एवढ्या पत्त्यात मावलंच कसं मला समजून राहिलं. एवढंसं पत्ता आहे 6 फुटाचा.
ते चिडीची अट्टी आहे माझ्याकडे.
ओ महाराज, मला चिडी राहिली आता.
चिडी होऊन राहिली ना, लवकरात लवकर घरी जा, नाही तर तुझ्या परफ्यूमनी माझ्या दासी येऊन जातील इथे.
मग काय तर नाही जायचं महाराज. ओ ओ ओ ओ महाराज, तेच तर पाहिजे आपल्याला दासी.
काय पाहिजे? दासी पाहिजे?
हो हो महाराज, महाराज तुम्हाला माहिती आहे का आमच्या इकडचं Melghat Chikhaldara is a very beautiful hill station.
हो का? हो.
It is a surrounded by hill and evergreen. It is heaven on the earth. अरे बापरे, चिखलदरात चालले काय? महाराज, मीरा चावट्या गोष्टी पप्प्या पप्प्या गेलेल्या हाताच्या काही महाराज. हो भवन वा बापरे, महाराज डोळ्यात जाईन ते. महाराज हे फालतू ना करू, मी स्प्रे टाकतो तुम्ही डोळ्यात. अरे हो, मोरपंख, वाव महाराज. अरे मारू नका. करंट लागला, करंट लागला, दाबली दाबली महाराज, करंट लागला महाराज, करंट लागला महाराज, करंट लागला महाराज, करंट लागला. Wow wow.
हे ईश्वरा, मला अहिंसा करण्यास आज भाग पडू नको. ईश्वरा, मला प्रसाद दिलास तू.
ईश्वरांना दिला, म्या दिला.
मग तुझं नाव ईश्वर आहे का?
हो ईश्वर नाही महाराज, तुम्ही सांगितलं माझं नाव महाराज.
विनोद.
विनोद नाही महाराज, विनोद नका करू, फालतू थुकरट विनोद नका करू.
देवा, याच्या घरच्यांनी खूप मोठा विनोदच केला देवा.
हा देवा. ओ महाराज, तुमची बुद्धी भ्रष्ट गिष्ट झाली काय?
मला बुद्धिभ्रष्ट म्हणतोस देवा.
विनोद नाही महाराज, नाही नाही.
आज मला अहिंसा करण्यास भाग पाडू नकोस देवा.
पायजा पायजा मरता काय? वाचवा महाराज. अरे बापरे, अरे महाराज, महाराज नाही महाराज, कोण आहे?
अहिंसा परमो धर्म.
नाही महाराज, नाही महाराज.
अहिंसा परमो.
हा मस्त आहे. Hello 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 hello.
Hello नाही, यांनी खाज जाते.
नाही खास महाराज, इथं थोडं खास बरं, इथं थोडं, थोडं इथं इथं खाली का थोडंसं, खाली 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 का, खाली का, खाली का थोडंसं. आता मी तुम
उठ उठ, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
महाराज काय झालं? महाराज काय झालं? फोड मोठा होता काय? महाराज भाव जातो.
तुझ्या
ओ महाराज,
सगळीकडे लागलेली खाज मी याच्यात कैद करून ठेवलेली आहे. Please get out.
पहिले तुमची खास कैद करा, चाललो मी.
गेला वाटते.
मेला मला तो मेला.
चला, ध्यान करून घ्या.